सेमीफायनल तीन आहे का? सेमीफायनल तीन तास क्रमांक एक बंडा ड्रायव्हर वाघवाडी, गट क्रमांक बहात्तर ची गाडी. सेमीफायनल तीन तास क्रमांक दोन श्रीनाथ प्रसन्न बापूशेठ आंबेकर गोकुळ अण्णा झेंडे वडकी, गट क्रमांक त्रेसष्ट ची गाडी. सगळे गट एक सेमी खाली जाणार संघ. सेमीफायनल तीन तास क्रमांक तीन आडबालात प्रसन्न सूर्यकांत बापू युवा फाउंडेशन धांगवडी विंग, गट क्रमांक चौतीस ची गाडी. सेमीफायनल तीन तास क्रमांक चार सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव, गट क्रमांक चौदा मधली सामन्याची गाडी. सेमीफायनल तीन तास क्रमांक पाच वाघजाई प्रसन्न बाळमा प्रसन्न सारंग जगताप सारंग सानप धामणी वीस मधल्या सामन्याची गाडी. सेमीफायनल तीन तास क्रमांक सहा पलवान मल्हार प्रतीक पिंजन पैंजन ग्रुप महाराष्ट्र राज्य सचिन भैया जाधव जाधववाडी तिसऱ्या गटातली गाडी. सेमीफायनल तीन तास क्रमांक सात नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव स्वामीनी सचिन शेठ घरात भद्रा मारुती प्रसन्न छत्रपती संभाजीनगर गट क्रमांक एकोणचाळीस ची गाडी. सेमीफायनल तीन तास क्रमांक आठ भरत प्रसन्न दिवडी अ चौदा मधली सामन्याची गाडी. सेमीफायनल तीन तास क्रमांक नऊ गंगामाता प्रसन्न रुद्र विराट ग्रुप सेलार गावदेव प्रसन्न खोनी भिवंडी गट क्रमांक सत्याहत्तर ची गाडी. आणि सेमीफायनल तीन तास क्रमांक दहा महालक्ष्मी प्रसन्न दोस्ती ग्रुप कर्जत वजीर ग्रुप बारणे गट क्रमांक पासष्ट ची गाडी. हा सेमीफायनल या मैदानाचा तीन आहे. तीन परत एकदा ऐका.
सेमी तीन पुन्हा एकदा ऐका. एक वरती बंडा ड्रायव्हर वाघवाडी, दोन वरती श्रीनाथ प्रसन्न बापूसेठ आंबेकर गोकुळ अण्णा झेंडे पुणे वडकी, तीन वरती अडबलनाथ प्रसन्न सूर्यकांत बापू युवा फाउंडेशन विंग धांगवडी ब, चार वरती सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव, पाच वरती वाघजाई प्रसन्न संत बाळूमामा प्रसन्न सारंग सानप धामणी, सहा वरती पैलवान मल्हार प्रतीक पिंजन पैलवान ग्रुप महाराष्ट्र राज्य सचिन भैया जाधव जाधववाडी, सात वरती नाथसा प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगाव स्वामिनी सचिन शेठ घरत भद्रा मारुती प्रसन्न करोडी छत्रपती संभाजीनगर, आठ वरती भनासन्न देवडीय, नऊ वरती गंगामाता प्रसन्न रुद्रा विराट ग्रुप सेलार गावदेवी ग्रुप खोणी भिवंडी आणि दहावती श्री महालक्ष्मी प्रसन्न दोस्ती ग्रुप कर्जत वजीर ग्रुप बारणे. हा सेमी क्रमांक तीन आहे.
सेमी.